मध्ये आपण देवीचे नऊ रूपे पूजतो, पण खरी देवी आपल्या भोवती रोजच्या जीवनात दिसते. त्या नऊ देवींना आज आपण भेटणार आहोत. त्या त्या देवींना खरा सन्मान द्या. चला तर आजच्या स्त्री स्त्रियांना मधील नऊ देवी बघूया. लक्ष्मीच्या रूपात आहे आजची स्त्री म्हणजे आपली आई.
आद्य दैवत म्हण दैवत म्हणजे तुमची आई. मी ममतेचं रूप, ममतेचं रूप प्रेम परिश्रमातच माझं वैभव घडलेलं आहे. मी आहे घरातील खरी महालक्ष्मी.
वेदनांचा नायनाट करण्यात मी सदैव तत्पर असते. मी आहे आजची कृष्ण मंडादेवी म्हणजेच डॉक्टर.
मातीला स्मरून धान्य पिकते, या जगाचा पोशिंदा म्हणून सगळ्यांची भूक भागविते. मी आहे शेतकरी मी आहे शेतकरी स्त्री अन्नपूर्णा भाग अन्न हरी अन्नपूर्णा.
सरस्वती म्हणजे आजची शिक्षिका.
ज्ञानाचा ज्ञानाचा दीप पेटवते मी अखंड, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा खरा दीप. माझ्या या माझ्या या ज्योतीतून मी देते संस्कार. मी आहे आजची आजची सरस्वती म्हणजे शिक्षिका.
आजची दुर्गा म्हणजे स्त्री.
वाईट प्रवृत्तीला मी थांबते, दुष्टांना योग्य वटणीवर आणते. स्त्री संरक्षणाचा मी लढा देते. मी पोलीस आजची खरी दुर्गा.
आज आजची शैली पुत, पुत्री देवी म्हणजे वैज्ञानिक स्त्री.
नवे शोध घेऊन पुढे सरते, ग्रह ताऱ्यांशी तुमचा परिचय करून देते. मी आहे आजची शैलीपुत्री वैज्ञानिक.
आजची काळा काळा रात्री म्हणजे समाज समाजसेविका.
अंधकाराशी लढा देते, सत्य हे माझे वचन. दुष्टाचा नायनाट करण्यासाठी मी सतत झटणारी, आजची काळरात्री म्हणणारी समाजसेविका.
गौरी म्हणजे वकील.
हातात कायद्याचं पुस्तक, सत्य असत्य याची मी ओळख पेटविते. न्यायासाठी उभी राहते मी प्रामाणिक व न्यायाची रूपे. आजची खरी महागौरी म्हणजेच वकील.
या सगळ्यांचं एक रूप म्हणजे विद्यार्थिनी.
या नऊ रूपात माझेही समर्थ दडले. मीच आहे नारी शक्ती. उद्याचं भविष्य.
म्हणजे केवळ मूर्तीतील देवी नाही, तर ती तुमच्या आजूबाजूतील आई, बहीण, मैत्रीण म्हणून वापरते. तिचा तुम्ही सन्मान करा. तिच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचेल असे कृत्य करू नका. नारीचा सन्मान देशाचा अभिमान.